जत तालुक्यातील खलाटी गावच्या हद्दीत पोलिसांनी कारवाई करीत देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या युवकास पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून दोन जिवंत काडतूसही ताब्यात घेण्यात आली. विश्वजित रामचंद्र पाटील, वय वर्षे 22, राहणार पाटील वस्ती, कुडनूर, तालुका जत असे संशयित युवकाचे नाव आहे. त्याच्याकडून 50,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. घटनेची माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक जत विभागात गस्त घालत असताना त्यांना खलाटी गावच्या हद्दीत एकजण पिस्तूल विक्री करत येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला होता. तेथील बस स्टँड नजीक एक युवक थांबलेला त्यांच्या निदर्शनास आले. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्याच्याकडून 50,000 रुपयांचे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि 200 रुपयांची दोन जिवंत काडतुसे आढळून आली. पोलीस चौकशी संशयित विश्वजित पाटील याच्याकडून पिस्तूल बाळगण्याचा कायदेशीर परवाना नसल्याचे निदर्शनास आले. याबाबत जत पोलीस ठाण्यात विश्वजित पाटील यांच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.